तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि तुम्ही पाहत असालच मी कुठे आहे, तर मी आहे गावी, गौरी गणपतीसाठी आलेलो आहे. आणि कालचा प्रवास काय सांगू तुम्हाला, म्हणजे पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस बघितला आणि रात्रीचा प्रवास, रस्त्याची अवस्था अगेन बिकटच आहे. फक्त आणि फक्त महाड ते चिपळूणचा रस्ता खूप चांगला आहे, बट पनवेलपासून महाडपर्यंत रस्ता खूप खराब आहे. आणि आता तर traffic आहे, कारण की माझा भाऊ निघालेला आहे. तर चार वाजलेले आहेत मित्रांनो. <laughs> एकांश बघा, एकांश हाय हाय, अरे लाजला. तर चला आपण बघूया आपली मखराची तयारी जस्ट आपण स्टार्ट केलेली आहे, घरातलं सगळं आवरून आपलं. तर बघूया, पप्पांनी ऑलरेडी त्यांचं काम चालू केलेलं आहे. हे माझे पप्पा. हा, तर पप्पांनी बघा ऑलरेडी त्यांचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे जी आपली थीम आहे ना मित्रांनो जेजुरीची, तर त्याचं काम ऑलरेडी चालू केलेलं आहे. हे ऑलरेडी आम्ही मुंबईतनं बनवून आणलेलं आहे. इथे इथे असेंबल करायचं आहे आपल्याला आणि कलर काम आहे. आणि मी माझं काम चालू केलेलं आहे, कारण की सचिन थोडासा लेट येतोय. तर पाठी बघू शकता, आम्ही माझं काम थोडंसं स्टार्ट केलेलं आहे. मंडपाला आपल्या एक मिनिट एक आहे, ते चादर लावायला घेतोय आपण वरून आणि साईडून व्हाईट कलरचं. तोपर्यंत आपले पप्पा करतीलच. वरती चादर लावतोय आणि साईडला व्हाईट कलरचे पडदे लावतोय. सिक्स्टी पर्सेंट आम्ही तिथून बनवून आणलेलंच आहे. तिथं फक्त आपल्याला कलर करायचं आहे आणि अरेंजमेंट करायचं आहे. त्याला मोस्ट कलर काम आहे. एकांश बघा कशी मस्ती करते, <laughs> बाबांना जरा त्रास देते. तर वरती आपली एक पडदा लावून झालेला आहे, ब्ल्यू कलरचा लावला आहे, सो आकाशाचा फील देण्यासाठी. आता इथे दोन आपल्याला रिपा लावायच्या आहेत आणि मग त्याच्या दोन्ही बोथ साईडला, राईट आणि लेफ्ट साईडला व्हाईट कलरचा हा जो पडदा आहे ना तो लावायचा आहे. एकांश, what is your name and where do you stay? Very good. पप्पांनी बघा आपले साईडचे दोन बॉक्स झालेले आहेत. मधला जो मेन पोर्शन आहे जेजुरीच्या मंदिराचा तो करून झाला आहे आणि आता बॉर्डरिंगचं काम सुरू आहे. आतमध्ये मी पण पडदे लावलेत. पडदे वरचा जो आहे पडदा तो प्रॉपर फिट झालेला आहे. थोडासा लेट होतोय, पण थोडं मुलांना सांभाळून करायचं आहे त्याच्यामुळे. तर पप्पांचं इथे आणि मच्छर आहे तर मस्त अशी धुरी आणि ॲज युजल पाऊस कंटिन्यू पडतोय, पाऊस कंटिन्यू. तर उद्या फक्त आज रात्री हे सगळं असेंबल करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहणार आहे आणि उद्या प्रॉपर कलरिंग.
रात्रीचे साडे अकरा वाजले आणि हा अपडेट आहे. पडदे आपले लागलेले आहेत, वरचा पडदा लागलेला आहे. पप्पांचं काम सुरूच आहे. मी पण आपल्या देवळाचा वरचा भाग ऑलमोस्ट म्हणजे एक फिफ्टी पर्सेंट केलेला आहे. इथे काम सुरू आहे आणि सचिन आल्याच्या नंतरच आपले पडदे लागलेले आहेत. तर आज पूर्ण सेटअप हा आपल्याला रेडी करायचा आहे, मॅक्सिमम हाच प्रयत्न करणार आहे. आणि मग तो झाले तर लाईटिंग पण सचिनने चेक केलेले आहेत, लाईटिंग इथे टेस्ट करून ठेवलेले आहेत. तर डेकोरेशनमध्ये जे मेन आकर्षण असणार आहे ते लाईटिंगच असणार आहे. तर फटाफट बघूया आता पुढचं थोडंसं दोन बॉक्स आणि दोन मिनार बनवायचे बाकी आहेत, त्या बनवून घेतो पटकन. तर अर्ध्या तासामध्ये आपले हे दोन देवळी आणि मिनार तयार झालेली आहे. तर ह्याच्यावरती थोडंसं डिझाईन आहे आणि वरती परत टॉपला दोन देवळे आहेत. तर देवळाचं काम करायचं आहे. साडेबारा झालेत, म्हणजे अर्ध्या तासात आपण केलेलं आहे. पप्पांचं तिथे पाठीमागे चालूच आहे डिझाईन करणं. अजून माझ्या मते तीन वाजतील आम्हाला. फायनली आपले जे देवळी आहेत ना त्याचा हा स्ट्रक्चर आहे आणि मिनारचा पण स्ट्रक्चर बघा, त्याला डिझाईन लावलेलं आहे. थोडा त्याच्यावरचा कळस बनवायचा बाकी आहे, तर कळस बनवूया थोडे. आणि पप्पांनी त्यांचं काम केलेलं आहे. साईडचे दोन ज्या एंट्रन्स बोलू शकतात देवळाच्या, त्या नाईंटी पर्सेंट रेडी झालेल्या आहेत. आता फक्त त्याच्यावरचा एक टॉप येईल बस. मी प्रयत्न करणार आहे ऑलमोस्ट हे सगळं रेडी करायचं आणि दुपारनंतर कलर काम करायचं. तर आता वाजलेच जवळजवळ दोन, दीड पावणे दोन, तर झोपतो. डायरेक्ट तुम्हाला आहे ना सकाळीच भेटतो.
The next day.
Good morning मित्रांनो, दिवस दुसरा. मखरचं अजून काम चालूच आहे. तर तुम्ही बघू शकता रात्रीपर्यंत हे नव्हतं, तर मॉर्निंगला आम्ही हे दोन्ही पण ह्याला हे समोरच्या बॉर्डर्स लावलेले आहेत. ऑलमोस्ट आता तयार आहे, फक्त कलर काम बाकी आहे. एकांश बघा खेळतोय. एकांश वाव, लावलं तू, thank you. देवपूजा पण केलेली आज, उद्या पण द्यायचं होतं ते मीच देऊन टाकलंय. आपलं आता मखर आणि गणपती बाप्पाला खडे असं काम पण बाकीच आहे. मखरचं आता मेन पोर्शन कलरच आहे. तर आता कलर ऊन पडलंय आज, पाऊस जस्ट थांबलाय. बघू शकता हा माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि हे आपलं घर. फटाफट आता जाऊया, पुढची तयारी करायला घेऊया. आपल्याला जे आपले जे मिनार आणि देवळी आहेत ना त्याच्यावरचं थोडंसं काम बाकी आहे, ते तुम्हाला मी दाखवतो करताना.
What is your name? Loudly, loudly. And where do you stay?
नाही नाही मार्ग साप केवढा वेळ थांबला.
बोलू? हा बोलू. हा काय बोलू? डान्स बोलू. एकाने बघा कॅमेरा चालू करून दिलाय. काम अजून चालूच आहे. पप्पा बघा कसे बसले, फुल मेहनत पप्पांची. आणि माझ्या देवळ्यांचे देवळ्यांचे टॉप बनवलेले आहेत, कपडे पण विसरले पप्पा बोलतायत.
कपडे पण हरवलोय, कपडे कपडे विसरलो घालायला घालायला.
तर आतमध्ये ना दाखवतो एक दोन मिनटं सेटअप रेडी करायचं. आता फक्त घुमट राहिलाय, ते घुमटाचं काम पप्पा चिटवायला घेणार आहेत पटापट. दोन मिनटं फक्त सेटअप लावतो पटकन. साधारणपणे हा असा सेटअप आहे. थोडासा एक मिस्टेक झालेली आहे. आपला हा खालचा जो बोर्ड आहे ना तो वरती पाहिजे होता आणि वरचा खालती, तर आपण थोडासा एक्सचेंज करावा लागणार आहे. सो हा थोडासा असा बाहेर येईल, मग थोडासा इथे गॅप होईल, तर ते एक्सटेन्शन करावं लागेल. तर असं आहे, बघू शकता. एकांश माझा हेल्प करतोय मखर बनवायला. करा करा करा, काय करतो तू? कटिंग करतो? हां व्हेरी गुड, करा कटिंग करा. हां आपलं स्ट्रक्चर जो आहे जेजुरी गडाचा तो तयार झालेला आहे, बघू शकता. आता फक्त मधला पोर्शन बाकी आहे, मेन घुमट, त्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. म्हणजे कटिंग स्टिक झालेलं आहे, ते चिटकून झालेलं आहे. फक्त मेजरमेंट घेऊन आपला घुमट तयार करायचा आहे. थोडा वेळ हे सुकून द्यायचं आहे. मग आपल्याला काम करायला घ्यायचं आपल्याला जवळजवळ चार वाजले, म्हणजे पाच वाजेपर्यंत कलर काम स्टार्ट करायचं आहे. संध्याकाळचे पाच साडेपाच झालेत आणि कलर काम आपलं सुरू झालेलं आहे. तर बघू शकता, सॉरी सात वाजलेत, कलर काम सुरू झालेलं आहे मस्त असं. आणि पप्पा आपले कलरच मारतायत. पप्पांनी खूप मेहनत घेतली यावर्षी, म्हणजे अल्दो आयडिया माझी होती बट पप्पांनी खूप मेहनत घेतली, कटिंग अँड ऑल. मी इथे वडची देवळी आणि मिनारच्या वरती जे छोटे छोटे देऊळ आहेत ना <clears throat> कळस, त्यांना गोल्डन कलर मी मारला आहे. हा फर्स्ट एक हात झालेला आहे. ज्या मयुरपी आहेत त्याला काढलेला <clears throat> तर तिथे पण आपल्याला गोल्डन कलरच मारूया, म्हणजे चांगला वाटेल. म्हणजे आता कलर कामच आहे. मी मी प्रयत्न करणार आहे साडे अकरा बारा वाजेपर्यंत देवळात जाऊन मूर्तीला डायमंड वर्क करायचा. सो तिथे एक दोन तास जातील. अंधार झाला आहे, नऊ वाजलेत आणि कलर काम अजून सुरूच आहे.
तर बघताय ना, काम अजून चालूच आहे. तर तर फटाफट हे कलर काम पूर्ण एंड करूया आणि तुम्हाला मी डायमंड जेव्हा लावेल ना, मे बी रात्री किंवा सकाळी, तेव्हाच भेटेल. आणि सचिननी फोकस लावायला सुरुवात केलेली आहे, तर आपण यावेळी लाईटिंग वन टू थ्री असे फोकस मारणार आहे. आतमध्ये पण लाईट टाकणार आहेत दोन दोन, आणि मिडलला पण एक लाईट असणार आहे, एक पाठून ग्रीन कलर मारणार आहे. तर सचिनने त्याचं काम पण सुरू केलेलं आहे.
One eternity later.
हे बाप्पा रात्रीचे जवळजवळ दीड पावणे दोन झालेत. मखरचं काम तिकडे अजून सुरूच आहे. पेंटिंगला थोडा लेट झाला, लाईट गेली होती पावसाच्यामुळे, सुकत नाही कलर. तर थोडंसं डायमंड वर्क करूया आपल्या बाप्पाला. आपल्याबरोबर आहेत शैलेश चव्हाण. अर्धा तास झाला मी लावतो डायमंड, मी आणि शैलेश. शैलेश मला हेल्प करतोय. तर तर अशा प्रकारे मुकुट झालेला आहे ट्वेंटी पर्सेंट, कानाला थोडा लावलेला आहे, हातातले जे कडे आहेत त्याला डायमंड लावलेला आहे, इथं थोडंसं डायमंड वर्क केलेलं आहे. फार जास्त काही करणार नाही आहे, थोडा अजून एक अर्धा एक तास करेल.
The next day.
साडेदहा वाजलेत, अजून आमचं डेकोरेशन चालू आहे. बाप्पा आणायची वेळ झालेली आहे, तरी पण डेकोरेशन फायनलाइज चालू आहे. तर अशा प्रकारे ही सेटिंग झालेली आहे. माझं पण कलर काम ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. फायनली आपलं हे decoration जेजुरीचा गड, फक्त आता झेंडाचे एक बाकी आहे, तर पप्पा बनवतील झेंडा फटाफट. गणपती आणायला जाऊया, लेट झालेलं आहे आपल्याला. ऑलरेडी वाडीतले ऑलमोस्ट गणपती निघाले. गणपती आपल्या देवळात आहेत, तर देवळाकडे जाऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सगळे एकत्र गणपती बाहेर पडतात. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती ना, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना. गणपती बाप्पाची पूजा सुरू करतोय सुशील चव्हाण. आज मान त्यांचा आहे.
पूजा करून झालेली आहे. आता सगळे पुरुष मंडळी आणि लेडीज आहेत ना, गणपती बाप्पाची आरती करतील, पूजा करतील. थोडक्यात डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. एक नंबर झाले, लेट झाले पण थेट झाले. हे आपली जेजुरीचा गड. आता फक्त एक झेंडा इथं लावायचा आहे. जेव्हा झेंडा लावल्याच्या नंतर गड आपला पूर्ण.
कृपादयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणून पुढे चरणी घागुरिया. जय देव जय देव.
मोरया निबाळदाने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घालती. मस्त आपलं नैवेद्याचं जेवण झालेलं आहे. मोदक, पावट्याची भाजी, वरण भात, अळूवडी. तर डेकोरेशन तुम्ही बघितलं असेलच. तर आपण यावर्षी जेजुरीचं थीम केलेली आहे. तुम्हाला एक सिनेमॅटिक व्ह्यू पण दाखवतो. थोडी लाईट कमी आहे, आतमध्ये जेवण पण चालू आहे. तर एक सिनेमॅटिक व्ह्यू आहे ना, तो तुम्ही बघा.